नमस्कार, MN न्यूजमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
अभियानात अग्रेसर असलेल्या लोणावळा नगरपरिषद समोरील नियोजित तलाठी आणि भूमी अभिलेख कार्यालय बनले आहे दुर्गंधी आणि घाणीचे अड्डे. त्यात कचरा, दारूच्या बाटल्या, भंगार, दुचाकी यामुळे येथील प्रस्तावित कार्यालय कधी होईल हे सांगणे कठीण आहे. कारण या बांधकामाबाबत टेक्निकल अडचण निर्माण झाल्याची विश्वसनीय माहिती समोर आली आहे. लोकांची होणारी अडचण लक्षात घेता त्याबाबत त्वरित निर्णय न झाल्यास आंदोलनाचा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर अध्यक्ष नासिरभाई शेख यांनी दिला आहे. या आंदोलनाला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राज्य सचिव सूर्यकांत वाघमारे यांनी देखील पाठिंबा दिला आहे.
प्रथम मी सर्वांना प्रजासत्ताक दिनाचे शुभेच्छा देतो आणि आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातर्फे सरकारला किंवा शासनाचे जे अधिकारी असेल त्यांना या ठिकाणी एवढं सांगतो की ह्या आपण आज ज्या ठिकाणी उभं आहे, या ठिकाणी पूर्वी तलाठी आणि सिटी सर्वेचं ऑफिस होतं, पण आज तलाठी ऑफिस हा टुमारलीला शिफ्ट झालेला आहे आणि सिटी सर्वे आज एक नंबर शाळेत आहे तिथे शिफ्ट झालेलं आहे. पण जर तुम्ही जर सिटी सर्वेच्या ऑफिसला जर गेले तर तिथली जर अवस्था बघितली तर फाईल वगैरे असेच म्हणजे बाहेर पडलेले आहेत. आणि तलाठी ऑफिसला जरी गेलं तर तिथे म्हणजे तलाठी वगैरे असेल, अधिकारी असेल, भेटत नाही आणि लोकांना बाजारातून किंवा गावातून तिथे जाण्यासाठी म्हणजे हेलपाटे मारावं लागतात. तर ह्या ठिकाणी ज्या नवीन बिल्डिंग बांधण्याचा प्रस्ताव ज्या टायमाला जे काय अधिकारी असतील किंवा पदाधिकारी असतील त्या टायमाला त्यांनी प्रस्ताव मांडला तर त्या टायमाला त्यांनी ह्या ठिकाणी माहिती घेऊन ह्या बिल्डिंगचं बांधकाम सुरू करा, म्हणजे प्लॅन वगैरे कसं बसतं काय बसतं ते करून बिल्डिंग तोडायला पाहिजे नव्हती. पण आता जर असे आम्ही जर माहिती घेतली तर आम्हाला असं समजलं आहे की ह्या ठिकाणी जे बिल्डिंग रूल्स आहे, डेव्हलपमेंट कंट्रोल रूल्स आहे नगरपालिकेचे, त्याच्यात हे सेटबॅक असेल किंवा इतर टेक्निकल कारण असेल त्याच्यामुळे इथे ती बिल्डिंग करता येत नाही. आणि आज जवळजवळ 1.5-2 वर्ष झाले ह्या गोष्टीचा लोणावळ्याकर लोकांना खूप त्रास होतो आहे, कारण ही बिल्डिंग मध्य मध्य ठिकाणी होती आणि लोकांना तलाठी ऑफिस असेल किंवा सिटी सर्वेचं ऑफिस असेल, लोकांना सारखं तलाठीकडे कामं पडतात. गोरगरीब असतात, त्यांना कुठले दाखले असतील, रॅशन कार्डचं काम, इतर काही कामं असतील तर जावं लागतं. तर माझी सरकारला म्हणजे तहसीलदारला अशी विनंती आहे की जोपर्यंत तुमची या ठिकाणी बिल्डिंग होत नाही तोपर्यंत तात्पुरता समोर नगरपालिकेचे कार्यालय आहे आणि नगरपालिका कार्यालयामध्ये पण भरपूर जागा उपलब्ध आहे, तर त्यांनी मुख्याधिकारी साहेब यांच्याबरोबर बोलून त्या ठिकाणी तात्पुरता म्हणजे लोकांना म्हणजे गैरसोय होऊ नये म्हणून ह्या मध्यमभागी नगरपालिकेत तलाठीचा कार्यालय, तलाठी आणि सिटी सर्वेच्या कार्यालय सुरू करावा. तसेच या आपण जर इथे बघितलं तर आजूबाजूला जर बघितलं तर या ठिकाणी या मोकळ्या जागेत एवढं म्हणजे घाणीचं साम्राज्य झालेलं आहे. म्हणजे तुम्ही जर जप्त केलेले मोटरसायकल असतील, स्कूटर असतील, फोर व्हीलर असतील आणि घाण जर बघितलं आणि ह्या दारूचा एक अड्डा झालेला आहे या ठिकाणी. तुम्ही बघितलं तर लोक रात्रीच्या टायमाला दारू वगैरे पित असतात या ठिकाणी. तर ह्या ठिकाणी नगरपालिकांनी ज्या नगरपालिकेला स्वच्छतेचे अनेक पुरस्कार भेटलेले, त्यांनी या ठिकाणी लक्ष देऊन लवकरात लवकर इथे साफसफाई करून काहीतरी इथे म्हणजे तात्पुरता सोय म्हणजे साफसफाई करावी. तसंच तहसीलदार साहेब असतील किंवा सिटी सर्वे, त्यांना एक विनंती आहे की त्यांनी या ठिकाणी साफसफाई करून एक बोर्ड लावा का हा ऑफिस कुठे शिफ्ट झाला आहे. कारण अनेक मुंबईकरून किंवा पुण्यावरून किंवा स्थानिक नागरिक येतात, त्यांना माहीत नसतं का ऑफिस कुठे शिफ्ट झालं आहे. या ठिकाणी एक बोर्ड पण लावा का बा ऑफिस कुठे शिफ्ट झालं आहे. आणि जर हे लवकरात लवकर हा काम जर सुरू नाही झालं तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षातर्फे तीव्र आंदोलन या करण्यात येईल.
या इमारतीचा भूमिपूजनाचा समारंभ करावा. या संदर्भामध्ये आपण सर्वांनी तहसीलदारांना भेटून एक निवेदन दिलं पाहिजे. आणि स्वच्छतेचा डांगोरा आपली नगरपालिका पिटते, परंतु या ठिकाणी खरं तर स्वच्छताचा किती अभाव आहे याचं जर पाहिलं तर निश्चितपणानं नगरपालिकेचे मार्क कमी होतील. आणि म्हणून माननीय मुख्याधिकाऱ्यांनी तात्काळ या ठिकाणचा परिसर स्वच्छ करावा. ऐतिहासिक बीओजी कंपनी आलेली आहे, त्यांनी देखील या ठिकाणी येऊन हे स्वच्छतेचे अभियान राबवावं असं मी प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं त्यांना आवाहन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.